आपल्या घरामध्ये साऊथ इंडियन फूड तर नेहमी बनतच असतं. इडली, डोसा, sambar, वडे, मेदू वडे आणि आप्पे, बरंच काही काही. पण त्यामध्ये ना आपण चटणी मात्र त्याच त्याच पद्धतीची बनवतो. कधी शेंगदाण्याची चटणी, कधी खोबऱ्याची चटणी. चला, आज मी तुमच्यासोबत ना चटणीचे असे दोन प्रकार शेअर करणार आहेत की जे अगदी घरात असणाऱ्या साहित्यांपासूनच तयार होतात. बनवायला सुद्धा खूप सोपे आहेत. त्यामुळे ओलं खोबरं तुमच्याकडे नाहीये, चटणी बनवायला एखादं दुसरं साहित्य नाहीये, हरकत नाही. आज दोन अशा चटण्या तुमच्यासोबत शेअर करत आहे ना की ज्यामुळे sambar बनवण्याची सुद्धा तसदी तुम्ही घेणार नाही. इतक्या छान या चटण्या तयार होतात. डोशासोबत, इडलीसोबत, वड्यांसोबत किंवा अप्प्यांसोबत सुद्धा मस्त लागतात. त्यामुळे एकदा तरी या पद्धतीने चटण्या नक्की ट्राय करून पहा. आज मी इडल्या बनवणार आहे, तर इडलीसोबत खाण्यासाठी sambar वगैरे बनवायची अजिबात मला गरज नाही, कारण मी आज दोन चटण्या बनवते, त्यासुद्धा माझ्या घरामध्ये सगळ्यांनाच खूप आवडतात. अगदी लहान मुलं सुद्धा आवडीने खातात. चला तर इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतल्यात, याचबरोबर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो सुद्धा चिरून घेतलाय. जोपर्यंत इकडे इडली वाफवली जाते तोपर्यंत एखादी तरी चटणी माझी बनवून होईल. तर सगळ्यात आधी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या इथे घातल्यात. याचबरोबर आपण जो कांदा चिरून ठेवला होता तो सुद्धा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर हलकासा गुलाबी रंगावरती इथे मी तो परतून घेतला. आता यामध्ये चिरून ठेवलेला टोमॅटो सुद्धा घालूयात आणि हलकासा सॉफ्ट होईपर्यंत हा सुद्धा आपण परतून घेऊयात. टोमॅटो सोबतच आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याचा खरंच खूप छान स्वाद येतो, यामुळे चटणीमध्ये कढीपत्ता आवर्जून वापरा. याचबरोबर 4 लाल मिरच्या इथे मी घातलेल्या आहेत. आता चटणीला एक बाइंडिंग यायला हवं, चटणी छान मिळून यायला हवी, दाटसर व्हायला हवी, यासाठी इथे मी फुटाण्याची डाळ घेतली आहे. तर 2 चमचे भरून इथे फुटाण्याची डाळ सुद्धा चांगली परतून घेतली. आता यामध्येच आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची, थोडीशी ती परतून घ्यायची आणि सगळं साहित्य चांगलं थंड करून घ्यायचं आहे. तर इथे 5 ते 7 मिनिटांमध्ये इडल्या सुद्धा माझ्या चांगल्या वाफवल्या गेलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता काय पांढऱ्या शुभ्र या इडल्या दिसतात. चटणीसाठी परतून घेतलेलं सगळं साहित्य चांगलं थंड सुद्धा झालंय. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात आणि चांगलं बारीक करून घेऊयात. पण बारीक करत असताना आपल्याला यामध्ये पाणी घालायचंय. तर अंदाजे एक पाव वाटी भरून मी इथं पाणी घातलेलं आहे की जेणेकरून व्यवस्थित बारीक होईल. आपल्याला अगदी बारीक अशी पेस्ट हवी आहे. आत्ताच एकदम पाणी यामध्ये घालायचं नाही. पाण्याचा जो अंदाज आहे तो नंतर आपण ॲडजस्ट करू शकतो एकदा चटणी तयार झाल्यानंतर. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त बारीक असं ही चटणी वाटून झाली आहे. ही चटणी अशी थोडीशी घट्ट वाटते म्हणून यामध्ये अगदी थोडंसं मी पाणी घातलं. याचबरोबर चवीपुरतं मीठ सुद्धा घातलं. आता पुन्हा एकदा हे थोडंसं एक काही सेकंदासाठी फिरवून घेऊयात, म्हणजे पाणी सुद्धा मिक्स होईल आणि घातलेलं मीठ सुद्धा चटणीमध्ये चांगलं मिक्स होईल. तर इथे चटणी आपली चांगली बारीक अशी वाटून झाली आहे. आता एका बाउलमध्येही आपण काढून घेऊयात. मिक्सरच्या भांड्याला बरीचशी चटणी लागलेली असते, मग काय करायचं, अर्धा कप यामध्ये पाणी घालायचं आणि चांगली ही चटणी एकत्र करून पाण्यासोबत काढून घ्यायची. इथे तुम्ही बघू शकता मस्त चटणी इथे तयार झालेली आहे आणि कन्सिस्टन्सी तुम्हाला चटणीची कशी हवी आहे, पातळ हवी आहे की आणखीन थोडीशी दाटसर हवी आहे, हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता.
पहिली लाल चटणी तयार झाली. फोडणी आपल्याला द्यायची, पण फोडणी आपण दोन्ही चटण्या तयार झाल्यावरती देऊयात. मस्त वेगळ्या पद्धतीची फोडणी आज मी देणार आहे. आता इथे दुसऱ्या चटणीसाठी लागणारं साहित्य आपण गोळा करूयात. तर इथे घरामध्ये पुदिना छान आला होता, तर त्यामधलाच पुदिना अगदी फ्रेश मी कट करून घेतलाय. पुदिना चांगला स्वच्छ धुवून घेतला, त्याची पानं पानं आपल्याला काढून घ्यायची आहेत. याचबरोबर आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा सुद्धा लागणार आहे, तर तो सुद्धा आधीप्रमाणेच आपल्याला थोडासा जाडसर असा चिरून घ्यायचा आहे. कांदा इथे चिरून झालाय. आता आला सुद्धा त्याच्यावरची मी साल काढून घेतली आहे, तर अर्धा इंच आला असेल. आता हे आलं सुद्धा अगदी बारीक असे तुकडे आपण करून घेऊ. आलं चिरून झालं. आता यानंतर आपण लसूण सुद्धा लागणार आहे. तर इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी सोलून घेतलेल्या आहेत. बऱ्यापैकी सगळं साहित्य आपलं झालेलं आहे. आता इथे लाल मिरचीऐवजी आपण हिरवी मिरची वापरणार आहोत. तर इथे 2 हिरव्या मिरच्या मी घेतल्यात की ज्या तिखटाला भरपूर आहेत, त्यामुळे मी इथं 2च घेतल्यात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त असं तिखट ठेवू शकता. चटणीसाठी लागणारं सगळं साहित्य अगदी झटपट असं चिरून झालंय. पुन्हा पॅनमध्ये 1 चमचाभर तेल घालूयात. यामध्ये घालायचं आहे लसूण, बारीक चिरून ठेवलेले आल्याचे तुकडे, हिरवी मिरची आणि याचबरोबर चिरून ठेवलेला कांदा इथे घालायचा. आता हे सगळं साहित्य चांगलं आपल्याला हलकासा डार्क रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. आता 1-2 मिनिटांसाठी कांदा आणि हे सगळं साहित्य चांगलं परतून झालं की फक्त 1 चमचाभर आपल्याला यामध्ये उडदाची डाळ घालायची. उडदाची डाळ घातल्यामुळे छान खमंगपणा तर येतोच, पण त्याचबरोबर जी आपली चटणी आहे ती सुद्धा चांगली मिळून येते, दाटसर होते. आता इथे 1-2 मिनिटांसाठी सगळं साहित्य मी चांगलं परतून घेतलं की यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचं आहे पुदिना आणि याचबरोबर भरपूर म्हणजे जवळपास मूठ भरून इथे मी कोथिंबीर घेतली. इथे कोथिंबीरीचे देठ जरी तुम्ही वापरले, थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीरीचे देठ असं दोन्हीही वापरलेत ना तरी सुद्धा छान त्या कोथिंबीरीचा फ्लेवर येतो. आता सगळं साहित्य फक्त 1 मिनिटभरासाठी आणखीन परतून घेऊ. हे सगळं साहित्य फक्त 1 मिनिटभरासाठी परतून घेतलं. जर तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर इथे अर्धी छोटी वाटी ओलं खोबरं तुम्ही इथं घ्यायचं आहे किंवा सुकं खोबरं सुद्धा किसून तुम्ही घेऊ शकता. आता इथे माझ्याकडे डेसिकेटेड कोकोनट होतं की जे सुकं खोबरं किसलेलं असतं तेच मी इथं घेतलंय. सुक्या खोबऱ्यामुळे सुद्धा चटणीला छान फ्लेवर येतो. आता हे डेसिकेटेड कोकोनट फक्त 1-2 मिनिटांसाठी हलकासा रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, 1 मिनिटभरामध्येच खोबऱ्याला चांगला हलकासा रंग आलाय. गॅसची फ्लेम मी बंद केली. आता हे सगळं साहित्य चांगलं थंड करून घेऊ. आता चटणीसाठी लागणारं सगळं साहित्य चांगलं थंड झालं की आपण पुन्हा मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊयात. चटणी खरं तर जे साहित्य आहे ते संपूर्णपणे थंड झालं ना की मग छान वाटले जाते, म्हणून चटणीसाठी परतून घेतलेलं सगळं साहित्य चांगलं थंड करून घ्यायचं आणि मगच वाटून घ्यायचं. चवीपुरतं यामध्ये मीठ घातलं, चांगलं बारीक हे वाटायला हवं यासाठी पाववाटी भरून पाणी घातलं. आता ही चटणी चांगली बारीक अशी आपण वाटून घेऊयात. तर ही जी चटणी आहे ना ती चवीला भन्नाट लागते. खूप सोपा प्रकार आहे. ओलं खोबरं तुमच्याकडे नसेल तर इथे सुकं खोबरं सुद्धा जाऊ शकतं आणि ते सुद्धा अगदी छान असं लागतं. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी दाटसर ही चटणी तयार झाली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर चटणी आहे, तर यामध्ये आणखीन एक पाववाटी भरून मी पाणी घातलं आणि संपूर्ण चटणी काढून घेतली. आता हे पहा, मस्त दाटसर अशी चटणी झालेली आहे आणि रंग सुद्धा सुरेख दिसतोय.
आता जर तुम्हाला किती पातळ किंवा किती घट्ट हवे यानुसार तुम्ही चटणीचा कन्सिस्टन्सी ठेवू शकता. 2 चटण्या तयार झाल्यात. आता फक्त खमंग अशी फोडणी देऊयात. तर हिरव्या चटणीला पहिली आपण फोडणी देऊयात. तर यासाठी पळीभर तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालायची, थोडीशी हिंग घालायची, कढीपत्त्याची पानं घालायची आणि याचबरोबर थोडीशी कोथिंबीर सुद्धा आपल्याला यामध्ये घालायची. म्हणजे छान खमंग असा पणा कोथिंबीरीचा आणि याचबरोबर आपल्या कढीपत्त्याचा येतो. आता गरमागरम तयार केलेली ही हिरवी फोडणी आपल्याला हिरव्या चटणीवरती घालायची आणि थोडीशी चटणी ही मिक्स करून घ्यायची. अगदी झटपट म्हटलं तर अगदी एक 3-4 मिनिटांमध्येच आपली ही हिरवी चटणी तयार झाली. आता लाल चटणीसाठी लागणारी मस्त खमंग अशी फोडणी तयार करून घेऊयात. ही फोडणी थोडीशी वेगळी आहे. 2 चमचे कडकडीत तेल गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, एक हिरवी मिरची मी तोडून घातली आहे. आता यामध्येच अगदी थोडासा आपल्याला कांदा घालायचा आहे. अंदाजे 1 चमचाभर बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. यामध्ये आपल्याला डाळ सुद्धा घालायची आहे. तर इथे मी उडदाची डाळ घेतली, चमचाभर उडदाची डाळ. यामध्येच आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे. ही फोडणी थोडीशी परतून घ्यायची. एक काही सेकंदांमध्ये छान परतली जाते. गॅसची फ्लेम इथे मी बंद केली. मस्त फोडणी तयार झाली आहे. पण यामध्ये एक पाव चमचा भरून आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आणि ही बेडगी मिरची पावडर पटकन यामध्ये मिक्स करून घ्यायची. गरमागरम फोडणी आपल्याला या चटणीवरती घालायची. तर लाल चटणीसाठी मस्त लाल अशी फोडणी आपली इथे तयार झाली आणि तुम्ही इथे बघू शकता थोडीशी जी फोडणी आहे ती वेगळी आहे, पण चवीला खूप भन्नाट लागते. तर नेहमीपेक्षा 2 वेगळ्या चटण्या मी आज तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. या चटण्या तुम्ही बिनधास्त कुठल्याही पदार्थासोबत खाऊ शकता. आज माझ्याकडे इडलीचा बेत आहे. इडलीसोबत सुद्धा ही भन्नाट लागते किंवा धिरड्यांसोबत तुम्हाला खायला हवी आहे किंवा एखाद्या डोशासोबत, डोशाचे वेगवेगळे प्रकार आपण बनवत असतो त्यासोबत सुद्धा ही चटणी अगदी भन्नाट लागते. मेदूवडे आणि अप्प्यांसोबत सुद्धा या चटण्या जातात. तर आशा करते आजचा हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असणार आणि तुम्ही या चटण्या नक्की ट्राय करून पाहणार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.